लोकनियुक्त नगराध्यक्ष दारा मोहम्मदचे हस्ते पीएम श्री जि. प. उर्दू केंद्र शाळा क्रमांक 1 रावेर येथे 570 विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. रावेर शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय दारा मोहम्मद जफर मोहम्मद यांच्या अध्यक्षतेत सर्व मुलामुलींना शासनाकडून आलेले गणवेशाचे वाटप करण्यात आले. शाळेकडून आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय दारा मोहम्मद तर प्रमुख पाहुणे म्हणून शेख सलीम राष्ट्रवादी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने जजा फातिमा यांनी केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दारा मोहम्मद यांचे सत्कार शाळेचे मुख्याध्यापक आरिफ सर यांनी केले, तर आरिफ सराचे सत्कार माननीय दारा मोहम्मद यांनी केले. पदवीधर शिक्षक शेख कमाल सर यांचे सत्कार अध्यक्ष यांनी केले, तर अमीन सर यांचेही सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष दारा मोहम्मद यांनी केले. तसेच प्रमुख पाहुणे सलीम भाई यांचे सत्कार मुख्याध्यापक आरिफ सर यांनी केले. कार्यक्रम अध्यक्ष माननीय दारा मोहम्मद व प्रमुख पाहुणे शेख सलीम राष्ट्रवादी यांच्या हस्ते शाळेतील 570 विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक मोहम्मद आरिफ सर यांनी उपस्थितांना शासनाकडून आलेल्या गणवेशाबद्दल मार्गदर्शन केले. शेख कमाल सर यांनी केंद्रीय योजनेअंतर्गत झालेली पीएम श्री शाळा अंतर्गत विद्यार्थ्यांना हजेरी वाढवण्यासाठी व त्यांना शिक्षणाविषयी जनजागृती कशा करता येईल याबद्दल मनोगत व्यक्त केले. उपक्रमशील शिक्षक अमीन जनाब, शाकीर जनाब, रफीक जनाब, इरफान जनाब, अझहर जनाब, सय्यद तन्वीर आदींनी विद्यार्थ्यांना उपयोगी कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श शिक्षिका गजाला तबस्सुम यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहम्मद रफीक सर यांनी मानले.